मोहोळ तालुक्यातील राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस होता. आज सावळेश्वर पंचायत समिती गणामधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं सौ. अनिता महेश भोसले यांनी आपला अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील राजकारण आता तापू लागलंय. कामती बुद्रुक जिल्हा परिषद गट हा अतिशय महत्त्वाचा गट मानला जातो. या गटातून सावळेश्वर पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सौ. अनिता महेश भोसले यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. आज तहसीलदार कार्यालय मोहोळ येथे निवडणूक निर्णय अधिकारी सीमा होळकर यांच्याकडे सौ. अनिता भोसले यांनी आपला उमेदवारी अर्ज सुपूर्द केला. यावेळी त्यांचे पती महेश भोसले आणि पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना उमेदवारांच्या समर्थकांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला असून आम्ही या निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं विजयी होऊ असा निर्धार व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं महिला उमेदवाराला संधी दिल्यानं या गटात आता चुरस निर्माण झाले आहे. अनिता भोसले यांच्या उमेदवारीमुळे सावळेश्वर गणातील निवडणुकीचे समीकरण आता स्पष्ट झालं असून प्रचाराचा धुरळा लवकरच उडणार आहे.